आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्या राज्यामध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती सुरू आहे. या शिक्षक भरतीच्या संदर्भात राज्यामध्ये एक महत्त्वाचा बदल हा आगामी कालखंडामध्ये होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 20 ऑगस्ट 2024चा एक महत्त्वाचा शासन निर्णय समोर आलेला आहे. राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यास गट गठीत करण्यासंदर्भातला हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या अभ्यास गटाचे सदस्य कोण आहेत, अध्यक्ष कोण आहेत, यासोबत अभ्यास गटाचा कालावधी किती आहे, अभ्यास गटाच्या कार्यकक्षा काय आहेत, या संदर्भातली महत्त्वाची माहिती आज आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला 5 महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनांसाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचवण्याकरिता एक अभ्यास गट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय आहे, राज्यात जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी माननीय आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखालील पुढील प्रमाणे अभ्यास गट गठीत करण्यात येत आहे. अभ्यास गटाचे अध्यक्ष असतील माननीय आयुक्त शिक्षण, तर सदस्य असतील माननीय उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग, विधी व न्याय विभाग, संबंधित उपसचिव ग्राम विकास व पंचायत राज विभाग, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, तर सदस्य सचिव असतील माननीय शिक्षण संचालक प्राथमिक. माननीय आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यास गटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकार असतील. समितीची कार्यकक्षा काय आहे ते लक्षात घ्या. प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरतीकरिता माननीय आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. कालावधी अभ्यास गटाने आपला अहवाल 1 महिन्याच्या शासनास सादर करावा. खर्चासाठी तरतूद आहे. सदर अभ्यास गटाच्या सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्यांच्या आस्थापनेच्या तरतुदीतून भागवावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.